ऑलिम्पिकचं पहिलं पदक मिळवून दिलं सातारा जिल्ह्यातील कराडचे गोळेश्वर गावचे खाशाबा जाधव ते महाराष्ट्राचे. आणि दादा शेळके आक्रमक झाला पलीकडं. शबास, टाळ्या करा की काय कुस्ती चालू आहे. शबास शबास शबास, थांबणे त्यांच्या पैलवान आहे. आणि लाल रंगाचा पायाला निकॅप घातलेला पैलवान हा माढा तालुक्यात बेंबळे गाव आहे. त्या बेंबळे गावचा गरीब प्रकाश बनकरची
त्याच्यामुळे काय वाटलं नाही.
त्या कुस्तीला पंच म्हणून लाभलेले आहे. या महाराष्ट्राचा फार मोठा कुस्तीचा इतिहास आहे. अहो, महाराष्ट्राला कुस्तीचं राज्य म्हणून ओळखलं जातं.
पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवकांचे अध्यक्ष विक्रमदादा शेवाळे, युवा नेते ऋतुराज खुटवड, आदित्य दांडेकर आणि उद्योगपती इंद्रजित खुटवड. 3 नंबर कुस्तीचा इनाम देण्यासाठी संतोष शेठ ढोरे उद्योजक, गिरीश शेठ ढोरे उद्योजक, आयुषदादा हरपळे व अमित शेठ ढोरे या सर्व मान्यवरांच्या हस्ते हा इनाम देण्यात येईल. तरी त्यांना विनंती की त्यांनी स्टेज समोर यायचं आहे.
शबास आहे. आणि पैलवान दोन्ही एक नंबरचे.
कैलासवासी पंढरनाथ गेनोजी खुटवड यांच्या स्मरणार्थ कुस्ती महर्षी पैलवान मान्य श्री आप्पासाहेब पंढरनाथ खुटवड या उद्योगपती यांच्या वतीने कुस्ती लावली जाते आहे. ही कुस्ती आखाड्यात लावण्यासाठी पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते उपाध्यक्ष विक्रमदादा शेवाळे, युवा नेते ऋतुराज खुटवड, आदित्य दांडेकर, इंद्रजीत उद्योगपती इंद्रजित शेठ खुटवड या सर्व मान्यवरांच्या हस्ते कुस्ती लावली जाईल. तरी महेंद्र गायकवाड व माऊली कोकाटे यांनी ताबडतोब तयारी करून आखाड्यावर यायचं आहे.
चला पैलवान आज चला. 2 नंबरची कुस्ती आखाड्यावरती तगडी कुस्ती चालू आहे. महाराष्ट्राची परंपरा संस्कृती खेळ जपला पाहिजे, वाढला पाहिजे, फुलला पाहिजे, बहरला पाहिजे. याच्यासाठी केलेला हा फुरसुंगीकरांनी अट्टहास, याच्यासाठी केला होता अट्टहास.
1 नंबरच्या कुस्तीचे पैलवान महेंद्र ढवरे सर या कुस्ती मैदानासाठी मोफत सेवा देणारे सुनील साळवे आणि
साठी संपूर्ण गाव एका घोंगडीवरती येतं. गट तट सगळं विसरून आपल्या श्री शंभू महादेवाच्या यात्रेसाठी कुणी तणानं, कुणी मनानं, कुणी धनानं, कुणी कायनं, कुणी वाचेनं सगळ्या प्रकारे मदत केली. आलेल्या कुस्ती शौकीनांना विनंती आहे, जरा त्यांचा जोरदार टाळ्या वाजवून हे करा, कारण त्यांनी केलेल्या या कार्यामुळं ही आपली मर्दुमकी जगते. पाठीवरती मांडे भाजून मांडे भाजण्याची ताकद या महाराष्ट्राच्या संतामध्ये आहे. जिवंत वाघाला फाडण्याचं सामर्थ्य शूरवीरांमध्ये या महाराष्ट्राच्या. हा महाराष्ट्र मुठभर मावळ्यांसोबत हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची ताकद या महाराष्ट्रात आहे.
एक नंबरच्या कुस्ती पैलवानांना विनंती आहे की त्यांनी
एक नंबरचे पैलवान आज चला.
या कुस्ती मैदानासाठी पैलवान जगन्नाथांना मैदानासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल शंभू महादेव उत्सव कमिटी फुरसुंगी व समस्त गावकरी मंडळी फुरसुंगीच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत.
पैलवान दोघांनाही पहिला पुकार. माऊली महेंद्र आत या पहिला पुकार. बोलो बजरंग बली की.
जय
सगळ्यांनी वरती हात करा जरा, देवाचं नाव घ्यायचं. बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
बजरंग बली की जय.
कुस्ती लावले की ग्रामस्थ खाली बसून कुस्तीचा आनंद लुटता.
2 नंबरची कुस्ती आखाड्यामध्ये चालू आहे. 2,50,000 रुपये इनामाची कुस्ती.
दोघांसाठी टाळ्या करा जरा.
3 नंबरची कुस्ती सोडवण्यात आली.
दुखापतीनंतर बॅक थ्रो मारण्याचा प्रयत्न, थांबणे त्यांच्या रक्तात नाही, पलीकडे कुस्ती कशी चालू आहे.
2 नंबरची कुस्ती 2,50,000 रुपये इनामाची कुस्ती कैलासवासी सुरेश अप्पा दत्तात्रय हरपळे यांच्या स्मरणार्थ माननीय श्री अमित भाऊ सुरेश अप्पा हरपळे उद्योजक.
घराला घरपण येत असते. एक मात्र सत्य, मी बोलणारा मरणार आहे, ऐकणारे मरणार आहे. ते मरण कुणाला चुकलेलं नाही, पण मरावे परी कीर्तिरूपी उरावे.
3 नंबरची कुस्ती बरोबरी सोडल्यामुळं दोन्ही मुलांना समसमान इनाम देण्यात येतोय. नाहीतर या मैदानामध्ये विजेत्या मला 60% आणि उपविजेत्या मला 40% असा इनाम दिला जातो. परंतु दुखापतीमुळे ही कुस्ती सोडल्यामुळं
अशा माणसाचं कोणी अस्तित्व संपू शकत नाही. का? कीर्तिमानी आहे. संतांचं अस्तित्व कोणी संपू शकत नाही, शूरांचं वीरांचं अस्तित्व संपू शकत नाही. काही कुस्ती चालू आहे, करा की टाळ्या.
महाराष्ट्राच्या.
वारे फुरसुंगी का.